नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. N M M S आणि Scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित उपघटक आहे चक्रवाढ व्याज. यामध्ये आज आपण सूत्रे व काही महत्त्वाची उदाहरणे पाहणार आहोत, तसेच त्या उदाहरणांच्या काही महत्त्वाच्या ट्रिक्सही आपण शिकणार आहोत. सरळ व्याज. सरळ व्याज काढण्यासाठी सूत्र आहे मुद्दल गुणिले मुदत गुणिले व्याजाचा दर छेद शंभर, म्हणजेच आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर छेद शंभर. आय म्हणजे मुद्दल, त्यानंतर पी म्हणजे मुद्दल, एन म्हणजे मुदत वर्षे, आर म्हणजे व्याजाचा दर. हा व्याजाचा दर दरसाल दर शेकडा दिलेला असतो. रास काढण्यासाठी सूत्र आहे ए बरोबर पी अधिक आय, म्हणजे रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज. चक्रवाढ व्याज, पहिल्या वर्षाची रास दुसऱ्या वर्षी मुद्दल मानून केलेल्या व्याज आकारणीस चक्रवाढ व्याज म्हणतात. चक्रवाढ व्याजाने मिळणारी रास काढण्यासाठी सूत्र आहे ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंस पूर्ण कंसाचा घातांक एन. यामध्ये ए म्हणजे चक्रवाढ व्याजाने आलेली रास, पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे व्याजाचा दर आणि एन म्हणजे मुदत वर्षे. चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी म्हणजेच चक्रवाढ व्याजाने आलेली रास, त्याला आपण अमाऊंट असं म्हणतो, वजा मुद्दल प्रिन्सिपल, ए वजा पी बरोबर चक्रवाढ व्याज. जर व्याजाची आकारणी सहामाही असेल तर वरील सूत्रामध्ये म्हणजे ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन या सूत्रामध्ये आर ची किंमत निम्मी धरतात आणि एन ची किंमत वर्षाच्या संख्येच्या दुप्पट धरतात. या सूत्रामधील ए, पी, आर आणि एन म्हणजेच रास, मुद्दल, व्याजाचा दर आणि मुदत या चार पैकी कोणत्याही तीन किमती दिलेल्या असतील तर उरलेली किंमत आपल्याला काढता येते. ही दोन सूत्रे जर आपल्याला माहीत असतील तर यावरील उदाहरणे आपल्याला सहज सोडवता येतात. बघूया आपण उदाहरणाला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण आहे दरसाल दर शेकडा पाच दराने दोन हजार रुपये मुद्दलाचे चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाचे व्याज किती? ऑप्शन्स आहेत दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचवीस रुपये. या उदाहरणामध्ये दिलेल्या किमती पी म्हणजे मुद्दल दोन हजार रुपये दिलेला आहे. त्यानंतर व्याजाचा दर आर बरोबर दरसाल दर शेकडा पाच दिलेला आहे आणि मुदत एन बरोबर दोन वर्षे दिलेली आहे. तर आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचा आहे. सुरुवातीला आपण ए ची किंमत म्हणजे रास काढूया आणि रास काढल्यानंतर त्यामधून मुद्दल वजा केल्यानंतर आपल्याला चक्रवाढ व्याज मिळते. सूत्र आहे ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. यामध्ये किमती ठेवूया आपण. ए बरोबर दोन हजार गुणिले कंसात एक अधिक आर ची किंमत पाच छेद शंभर कंसाचा घातांक एन ची किंमत दोन. ए बरोबर दोन हजार गुणिले आता एक अधिक पाच छेद शंभर यांची बेरीज, तिरकस गुणाकार जर केला तर शंभर गुणिले एक शंभर अधिक पाच बरोबर एकशे पाच छेद शंभर कंसाचा वर्ग, वर्ग म्हणजे दोन वेळा गुणाकार, म्हणून ए बरोबर दोन हजार गुणिले एकशे पाच छेद शंभर गुणिले एकशे पाच छेद शंभर, म्हणजे एकशे पाच छेद शंभर कंसाचा वर्ग आहे म्हणून त्या राशीचा दोन वेळा गुणाकार येतो. आता इथं शंभर वरचे दोन शून्य या दोन हजार मधील दोन शून्याला गेले, त्यानंतर वीस एके वीस, वीसा पाचा शंभर, त्यानंतर पाच एके पाच, इथं एकशे पाचला भागल्यानंतर पाच दोन्ही दहा, पाच एके पाच, म्हणजेच एक गुणिले एकशे पाच गुणिले एकवीस, म्हणून ए बरोबर एक गुणिले एकशे पाच गुणिले एकवीस यांचा गुणाकार जर केला तर गुणाकार ए बरोबर दोन हजार दोनशे पाच रुपये ही चक्रवाढ व्याजाने मिळालेली रास आहे. आपल्याला चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे म्हणून चक्रवाढ चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी, ए ची किंमत दोन हजार दोनशे पाच आणि मुद्दल पी ची किंमत दोन हजार रुपये आहे, म्हणजे दोन हजार दोनशे पाच वजा दोन हजार बरोबर दोनशे पाच रुपये हे चक्रवाढ व्याज येईल, ऑप्शन नंबर दोन. आता हेच उदाहरण ट्रिक्सच्या सहाय्यानं कसं सोडवायचं ते आपण बघूया.
उदाहरण तेच घेणार आहे आपण, पहिलंच उदाहरण आहे. दरसाल दर शेकडा पाच दराने दोन हजार रुपये मुदलाचे चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाचे व्याज किती? ऑप्शन्स दिलेले आहेत दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पन्नास रुपये आणि दोनशे पंचवीस रुपये. तेच उदाहरण आहे, फक्त हे ट्रिक्सच्या साहाय्यानं कसं सोडवायचं ते आपण पाहणार आहोत. आता यामध्ये पी म्हणजे मुद्दल, एन म्हणजे वर्षे मुदत, आर म्हणजे व्याजाचा दर आणि ए म्हणजे रास, आणि त्यावरून चक्रवाढ व्याज किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. बघूया आपण आपल्या सोप्या पद्धतीनं. आता या आता या ठिकाणी दरसाल दर शेकडा पाच दराने, दरसाल दर शेकड्याचा अर्थ मुद्दल शंभर असेल तर एक वर्षाला पाच रुपये व्याज असते. म्हणजे शंभर रुपये मुद्दलाची एक वर्षाची दरसाल दर शेकडा पाच दराने होणारी रास एकशे पाच रुपये असेल. म्हणजेच शंभर रुपये मुद्दल आणि रास एकशे पाच असेल तर त्याच्यावरचं व्याज पाच रुपये मिळेल. आता पी आणि ए म्हणजे शंभर आणि एकशे पाच यांना आपण संक्षिप्त रूप द्यायचं आहे, म्हणजे दोन्हींनाही समान संख्येनं भागायचं आहे. म्हणजे शंभर आणि एकशे पाचला पाच न भाग जातो, शंभरला जर पाच न भागलं तर आपल्याला वीस मिळेल आणि एकशे पाचला जर पाचने भागले तर एकवीस मिळेल. आता या ठिकाणी महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, मुदत दोन वर्षाचे व्याज काढायचे आहे. दोन वर्षे असेल तर हे संक्षिप्त रूप जे आलेलं आहे त्याचा वर्ग करायचा आणि तीन वर्षे असेल तर घन करायचा. म्हणजे या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. आता वीस आणि एकवीस हे संक्षिप्त रूप आलं, दोन वर्षे मुदत आहे, दोन वर्षाचं व्याज काढायचं आहे. दोन वर्षे म्हणजेच घातांक दोन म्हणजेच त्याचा वर्ग करायचा. वीसचा वर्ग चारशे येईल आणि एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस येईल. म्हणजे चारशे रुपये मुद्दल असेल तर होणारी रास चारशे एक्केचाळीस असेल, म्हणजेच मिळणारं चक्रवाढ व्याज हे एक्केचाळीस रुपये असेल. म्हणजेच चारशे रुपये मुद्दलाचे एक्केचाळीस रुपये चक्रवाढ व्याज मिळाले. दोन हजार रुपये मुद्दल असेल तर चक्रवाढ व्याज किती येईल ते काढायचं आहे. आता तिरकस गुणाकार आपण घेणार आहोत. दोन हजार गुणिले एक्केचाळीस आणि चारशे गुणिले प्रश्नचिन्ह ह्या दोन्ही राशी समान असतात, म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी किंमत दोन हजार गुणिले एक्केचाळीस छेद चारशे अशा पद्धतीनं मांडणी करून घ्यायची. आता दोन हजारला चारशे न भागायचं आहे, ह्या दोन शून्यला दोन शून्य घालवा, इथले दोन शून्य घेतील, चारला वीस, चार न वीस ला भागल्यानंतर चार पंचे वीस म्हणजे पाचचा भाग लागतोय, किंवा डायरेक्ट चारशे न सुद्धा भागता येतं. चारशे एके चारशे आणि चारशे पाचा दोन हजार, म्हणजे पाच गुणिले एक्केचाळीस. पाच गुणिले एक्केचाळीस यांचा गुणाकार जर केला तर तो गुणाकार दोनशे पाच रुपये येतो. म्हणजेच दोन हजार रुपये मुदलाचे चक्रवाढ व्याज किती येणार आहे तर दोनशे पाच रुपये येईल. ऑप्शन नंबर दोन. जे ट्रिक्सच्या सहाय्यानं सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं सोडवता येते. दुसरं उदाहरण आपण बघूया. दरसाल दर शेकडा आठ दराने पाच हजार रुपये मुदलाचे चक्रवाढ व्याजाने तीन वर्षाचे व्याज किती? ऑप्शन्स आहेत बाराशे एकोणनव्वद पॉईंट छप्पन, बाराशे शहाण्णव पॉईंट छप्पन, सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन आणि एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन रुपये. तर यामध्ये दिलेल्या किमती बघूया आपण. मुद्दल पी किंमत दिलेली आहे पाच हजार रुपये. त्यानंतर आर ची किंमत दरसाल दर शेकडा आठ दिलेली आहे. त्यानंतर एन म्हणजे मुदत तीन वर्षे दिलेली आहे. तर सुरुवातीला आपण रास काढूया ए. ए काढण्यासाठी सूत्र आहे ए बरोबर पी कंसात पी गुणिले कंसात एक अधिक आर ची शंभर कंसाचा घातांक एन. किमती ठेवूया आपण. ए बरोबर पाच हजार गुणिले कंसात एक अधिक आर ची किंमत आठ आहे छेद शंभर कंसाचा घातांक तीन, यांची किंमत तीन वर्षे आहे. ए बरोबर पाच हजार गुणिले इथं तिरकस गुणाकार करूया कंसात शंभर गुणिले एक शंभर अधिक आठ एकशे आठ छेद शंभर कंसाचा घातांक तीन आहे. घातांक तीन असेल तर त्या कंसाचा तीन वेळा गुणाकार होतो. म्हणजेच ए बरोबर पाच हजार गुणिले एकशे आठ छेद शंभर गुणिले एकशे आठ छेद शंभर गुणिले एकशे आठ छेद शंभर. आता इथं इथं पाच हजारला भाग जातोय, म्हणजे या शंभर वरचे दोन शून्य आणि पाच हजार वरचे दोन शून्य गेले. आता इथं पन्नास न शंभरला बघूया, पन्नास एके पन्नास आणि पन्नास दोन्ही शंभर. तर दोन न भाग जातोय, बे के बे, बे पंचे दहा आणि बे चोक आठ चोपन्न आले. आता इथं शंभर छेद राहिला, शंभरला भाग जात नाही, शंभर छेद आपण तसाच ठेवूया आणि दशांश चिन्ह यामध्ये द्यायचं. मग दशांश चिन्ह जर दिलं किंवा शंभर ने एकशे आठला भागल्यानंतर येणार आहे एक पॉईंट शून्य आठ येईल. म्हणजेच ए बरोबर गुणाकार काय असणार आहे बघा, एक गुणिले एकशे आठ गुणिले चोपन्न गुणिले एक पॉईंट आठ म्हणजे एकशे आठ छेद शंभर, त्याचं दशांश रूपांतर एक पॉईंट शून्य आठ.
म्हणून ए बरोबर एक गुणिले एकशे आठ गुणिले चोपन्न गुणिले एक पॉईंट शून्य आठ या सगळ्या राशींचा गुणाकार जर केला तर गुणाकार सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन्न रुपये ही रास मिळाली. आपल्याला व्याज विचारलेला आहे, कारण हा ऑप्शन इथं दिलेला आहे आणि चुकण्याची शक्यता जास्त असते. उत्तर आले की लगेच आपण त्याला टिक करतो, तसं करायचं नाही. विचारले काय, व्याज विचारलंय. आणि चक्रवाढ व्याज काढण्यासाठी सूत्र आहे ए वजा पी. ए ची किंमत सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन्न आणि पी ची किंमत पाच हजार. सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन्न वजा पाच हजार यातनं जर वजा केले तर आपल्याला एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन्न रुपये इतके व्याज मिळेल. ऑप्शन नंबर चार. आता हेच उदाहरण आपण ट्रिक्सच्या सहाय्याने बघूया. तेच उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा आठ दराने पाच हजार रुपये मुदलाचे चक्रवाढ व्याजाने तीन वर्षाचे व्याज किती? चार ऑप्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत. आता यामध्ये पी एन आर ए आणि चक्रवाढ व्याज म्हणजे मुद्दल, मुदत, व्याजाचा दर आणि चक्रवाढ व्याजाने मिळणारी रास, आणि त्यावरून व्याज आपण काढू शकतो. दरसाल दर शेकडा आठ दराने याचा अर्थ असा आहे शंभर रुपये मुदलाची एक वर्षाची आठ दराने होणारी रास एकशे आठ रुपये असेल, म्हणजेच रास वजा मुद्दल बरोबर चक्रवाढ व्याज हे आठ रुपये मिळेल. आता शंभर आणि एकशे आठ यांना आपण संक्षिप्त रूप देऊया. दोन्हीलाही चार न भाग जातो. शंभरला जर चार न भाग दिला तर पंचवीस येईल आणि एकशे आठला जर चार न भाग दिला तर सत्तावीस येईल. आता इथं तीन वर्षाचे व्याज काढायचं आहे. तीन वर्षाचे असेल तर या संक्षिप्त रूप आलेला संख्यांचा घन करायचा, लक्षात घ्या. तीन वर्षे आहे म्हणून घन करायचं. दोन वर्षे आपण मागील उदाहरण पाहिले, दोन वर्ष असेल तर वर्ग केलेला होता. आता इथं तीन वर्ष आहे म्हणून घन करायचा, म्हणजे घन करून पंचवीसचा घन जर केला तर पंचवीस गुणिले पंचवीस सहाशे पंचवीस आणि सहाशे पंचवीस गुणिले पंचवीस बरोबर पंधरा हजार सहाशे पंचवीस हा पंचवीसचा घन आहे. सत्तावीसचा घन केला तर एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये एवढे घन होतो. आता यावरून रास आहे आणि मुद्दली आहे, त्यावरून व्याज किती येईल तर व्याज म्हणजे एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी वजा पाच पंधरा हजार सहाशे पंचवीस बरोबर चार हजार अठ्ठावन्न रुपये हे चक्रवाढ व्याज असणार आहे. ते किती मुदलाचं आहे तर पंधरा हजार सहाशे पंचवीस रुपये मुदलाचे चक्रवाढ व्याज तीन वर्षाचे चार हजार अठ्ठावन्न रुपये आले. आपल्याला पाच हजार रुपये मुद्दलाचे व्याज काढायचं आहे. जे पाच हजार रुपये मुद्दल असेल तर व्याज किती येईल ते काढायचं आहे. तिरकस गुणाकार करायचा आहे. पाच हजार गुणिले चार हजार अठ्ठावन्न छेद पंधरा हजार सहाशे पंचवीस यांचा तिरकस गुणाकार समान आहे, म्हणजे या संख्येनं त्याला भागायचं आहे. म्हणजेच पाच हजार गुणिले चार हजार अठ्ठावन्न छेद पंधरा हजार सहाशे पंचवीस. आता इथं सहाशे पंचवीस न डायरेक्ट भाग जातोय. सहाशे पंचवीस न जर पंधरा हजार सहाशे पंचवीस जर पंचवीस येईल आणि पाच हजार जर सहाशे पंचवीस न भागलं तर आठ भागाकार येतो. आता इथं पंचवीस न कशालाही भाग जात नाही, मग अंशाचा गुणाकार करायचा. आठ गुणिले चार हजार अठ्ठावन्न यांचा जर गुणाकार केला तर बत्तीस हजार चारशे चौसष्ट छेद पंचवीस आहे, तसाच आपण लिहिलेला आहे. आता पंचवीस न जर बत्तीस हजार चारशे चौसष्ट ला भाग दिला तर हा भागाकार एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन रुपये इतका येतो. म्हणजेच चक्रवाढ व्याज एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट छप्पन रुपये असेल, ऑप्शन नंबर चार. अशा पद्धतीनं ट्रिकच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला सोडवता येते. पुढील प्रश्न क्रमांक तीन, दरसाल दर शेकडा अठरा हजारांनी चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची दोन वर्षाची रास तेरा हजार नऊशे चोवीस रुपये झाली तर मुद्दल किती होते? ऑप्शन्स आहेत बारा हजार रुपये, अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये, दहा हजार पाचशे रुपये. आता यामध्ये दिलेल्या किमती बघूया. रास दिलेली आहे, चक्रवाढ व्याजानं आलेली रास दिलेली आहे तेरा हजार नऊशे चोवीस. त्यानंतर व्याजाचा दर दिलेला आहे दरसाल दर शेकडा अठरा. त्यानंतर मुदत एन बरोबर दोन वर्षे मुदत दिलेली आहे. आता यावरून आपल्याला मुद्दल काढायचा आहे, पी ची किंमत काढायची आहे. सूत्र आहे ए बरोबर पी गुणिले एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. किमती ठेवूया आपण. रास ए ची किंमत दिलेली आहे तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी ची किंमत काढायची आहे गुणिले कंसात एक अधिक आर ची किंमत अठरा छेद शंभर कंसाचा घातांक एन ची किंमत दोन वर्षे. म्हणून तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी गुणिले शंभर एके शंभर अधिक अठरा बरोबर एकशे अठरा छेद शंभर कंसाचा वर्ग. आता वर्ग म्हटल्यानंतर दोन वेळा गुणाकार असतो.
आणि हे पीला गुणिले ते डावीकडे जाताना भागिले होईल, भागिले म्हणजेच उलटून गुणिले होते, म्हणजेच पी बरोबर तेरा हजार नऊशे चोवीस गुणिले, आता हे उलटून भागिले म्हणजे उलटून गुणिले होणार आहे, शंभर छेद एकशे अठरा गुणिले शंभर छेद एकशे अठरा. आता जर इथं एकशे अठरा न तेरा हजार नऊशे चोवीस ला भाग दिला तर एकशे अठराचाच भाग लागतो. एकशे अठरा एके एकशे अठरा, एकशे अठरा न जर तेरा हजार नऊशे चोवीस ला भागले तर एकशे अठराच भागाकार येतो. पुन्हा एकशे अठरा एके एकशे अठरा आणि एकशे अठरा एके एकशे अठरा म्हणजे किती आलं तर एक गुणिले शंभर गुणिले शंभर म्हणजे पी बरोबर एक गुणिले शंभर गुणिले शंभर यांचा गुणाकार दहा हजार रुपये येतो. पी म्हणजेच मुद्दल आहे, म्हणून मुद्दल किती येणार आहे दहा हजार रुपये असेल, ऑप्शन नंबर तीन. आता हेच उदाहरण आपण ट्रिक्सच्या साहाय्याने कसं सोडवायचे ते बघूया. अगदी सोपं आहे. तेच उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा अठरा दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची दोन वर्षाची रास तेरा हजार नऊशे चोवीस रुपये झाली तर मुद्दल किती होते? ऑप्शन्स आहेत बारा हजार रुपये, अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये आणि दहा हजार पाचशे रुपये. त्याच किमती आपण बघ-, बघणार आहोत पी, एन, आर आणि ए, कारण आपल्याला मुद्दल काढायचा म्हणजे चक्रवाढ व्याज पुढे घ्यायची काही गरज नाही. आता इथं बघूया आपण, दरसाल दर शेकडा अठरा दराने म्हणजे शंभर रुपये मुद्दलाची एका वर्षाची अठरा दराने होणारी रास एकशे अठरा रुपये आहे. आता याला संक्षिप्त रूप द्यायचं, शंभर आणि एकशे अठरा याला दोन न भाग जातोय आणि दोन न जर भाग दिला तर पन्नास आणि एकशे अठराचं अठराची निमपट म्हणजे दोन न भाग दिल्यानंतर एकोणसाठ येईल. आता इथं दोन वर्षे आहे, दोन वर्षे आहे म्हणजे संक्षिप्त रूपाचा काय करायचा, वर्ग करायचा. पन्नासचा वर्ग केल्यानंतर पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे रुपये, अं, दोन हजार पाचशे होईल आणि एकोणसाठचा वर्ग हा तीन हजार चारशे एक्क्याऐंशी होतो. आता इथं पंचवीसशे रुपये मुद्दल असेल तर होणारी रास चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाची होणारी रास तीन हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये असेल. इथं रास आपल्याला दिलेली आहे तेरा हजार नऊशे चोवीस रुपये रास असेल तर मुद्दल आपण पी मानलं, म्हणजे पीच किंमत काढायची आहे. आता इथं तिरकस गुणाकार आपल्याला करायचा आहे.
तिरकस गुणाकार म्हणजे पंचवीसशे गुणिले तेरा हजार नऊशे चोवीस भागिले तीन हजार चारशे एक्क्याऐंशी, म्हणजे पी बरोबर सूत्र आपल्याला मिळेल दोन हजार पाचशे गुणिले तेरा हजार नऊशे चोवीस भागिले तीन हजार चारशे एक्क्याऐंशी. आता तीन हजार चारशे एक्क्याऐंशीची जर चौपट केली, तीन हजार चारशे एक्क्याऐंशी एके तीन हजार चारशे एक्क्याऐंशी, त्याची जर चौपट केली तर तेरा हजार नऊशे चोवीस मिळते. म्हणजे तेरा तीन हजार चारशे एक्क्याऐंशी चोक तेरा हजार नऊशे चोवीस, म्हणजे पंचवीसशे दोन हजार पाचशे गुणिले चार बरोबर पंचवीस चोक शंभर आणि हे दोन शून्य म्हणजे दहा हजार रुपये हे मुद्दल असेल. म्हणजे पी ची किंमत दहा हजार रुपये आली, ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढील उदाहरण बघूया आपण. चौथं उदाहरण आहे, दरसाल दर शेकडा दहा दराने चक्रवाढ व्याजाने सातशे रुपये मुद्दलाची किती वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल? ऑप्शन्स आहे दोन वर्षात, तीन वर्षात, चार वर्षात आणि दीड वर्षात. आता यामध्ये ए ची किंमत म्हणजे चक्रवाढ व्याजाने आलेली रास दिलेली आहे आठशे सत्तेचाळीस रुपये, आर व्याजाचा दर दिलेला आहे दरसाल दर शेकडा दहा आणि पी म्हणजे मुद्दल दिलेला आहे सातशे रुपये. त्यावरून आपल्याला किंमत काढायची आहे एन बरोबर किती. त्याच्यासाठी सूत्र आपण माहित आहे, ए बरोबर पी गुणिले कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा घातांक एन. दिलेल्या किमती आपण यामध्ये भरूया. ए ची किंमत आठशे सत्तेचाळीस बरोबर पी ची किंमत सातशे गुणिले एक अधिक आर ची किंमत दहा छेद शंभर कंसाचा घातांक एन. एन ची किंमत आपल्याला काढायची आहे. म्हणून आठशे सत्तेचाळीस बरोबर सातशे गुणिले इथं शंभर एके शंभर अधिक दहा एकशे दहा छेद शंभर कंसाचा घातांक एन होईल. आता इथं सातशे हे गुणिले इकडं काय होणार आहे, भागिले होणार आहे, भागिले होईल. म्हणजे आठशे सत्तेचाळीस छेद सातशे बरोबर इथं संक्षिप्त रूप दिला आपण एकशे दहा वरील एक शून्य आणि शंभर वरील एक शून्य कॅन्सल होईल, म्हणजे अकरा छेद दहा राहील. अकरा छेद दहा कंसाचा घातांक एन आहे तसंच आहे, बरोबर आठशे सत्तेचाळीसला हे सातशे भागिले झाले. आता आठशे सत्तेचाळीस आणि सातशे या संक्षिप्त रूप सात न दोन्हीलाही भाग जातोय. सात न जर भागलं, सातशेला सात न भागलं तर सात एके सात, सात शून्य शून्य सात शून्य शून्य शंभर येईल. आठशे सत्तेचाळीसला जर सात न भागलं तर सात एके सात, सात दोन्ही चौदा, पुन्हा सात एके सात, म्हणजेच काय मिळालं आपल्याला अकरा छेद दहा कंसाचा घातांक एन बरोबर एकशे एकवीस छेद शंभर मिळाले.
आता एकशे एकवीस छेद शंभर हे घातांक स्वरूपामध्ये आपण लिहूया. एकशे एकवीस हा अकराचा वर्ग आहे आणि शंभर हा दहाचा वर्ग आहे, म्हणजेच अकरा छेद दहा कंसाचा घातांक एन बरोबर एकशे एकवीस छेद शंभर आपण घातांक स्वरूपात अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि दहाचा वर्ग शंभर म्हणजे अकरा छेद दहा. आता दोन्ही बाजूला कंसातील राशी समान आहे, म्हणजे दोन्ही बाजूची तुलना केली तर दोन्ही बाजूची तुलना करून एन ची किंमत किती मिळणार आहे? दोन मिळेल. एन बरोबर दोन वर्षे मुदत असेल, ऑप्शन नंबर दोन. म्हणजे दरसाल दर शेकडा दहा हजारांनी चक्रवाढ व्याजाने सातशे रुपये मुदलाची दोन वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल. आता हेच उदाहरण आपण ट्रिकच्या सहाय्याने कसं सोडवायचं ते बघूया आपण. ट्रिक्सच्या सहाय्याने सोडवूया आपण. दरसाल दर शेकडा दहा हजारांनी चक्रवाढ व्याजाने सातशे रुपये मुदलाची किती वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल? ऑप्शन दिलेले आहेत दोन वर्षात, तीन वर्षात, चार वर्षात आणि दीड वर्षात. पी एन आर ए शंभर रुपये मुदलाची एक वर्षाची दहा टक्के दराने एकशे दहा रुपये रास होते. आता याला संक्षिप्त रूप देऊया, म्हणजे दहा न भाग जातोय, म्हणजे संक्षिप्त नंतर दहा न भागल्यानंतर दहा आणि एकशे दहाला दहा न भागल्यानंतर अकरा येईल. आता या ठिकाणी आपल्याला आठशे सत्तेचाळीस रुपये रास आणि सातशे रुपये मुद्दल दिलेला आहे. आता याचे संक्षिप्त रूप द्या, सात न भाग जातोय, सात न भागल्यानंतर तर शंभर येईल आणि इथं सात न भागल्यानंतर एकशे एकवीस येईल. आता शंभर आणि एकशे एकवीस, दहाचा जर वर्ग केला तर तो शंभर होतो, अकराचा वर्ग केला तर एकशे एकवीस येतो. म्हणजेच वर्ग आहे म्हणून वर्ग असेल तर यांची किंमत दोन असते, म्हणून मुदत एन बरोबर दोन वर्ष असेल. म्हणजे दरसाल दर शेकडा दहा दराने चक्रवाढ व्याजाने सातशे रुपये मुदलाची दोन वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल, ऑप्शन नंबर एक असेल. अशा तऱ्हेनं आज आपण चक्रवाढ व्याजावरील काही उदाहरणे, सूत्रे, महत्वाच्या काही ट्रिक्स आपण पाहिल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. MAT SUCCESS हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.